आता हे सगळे सिग्नल हँग झालेले आहेत आणि मी पब्लिकची गंमत करायला आणि पोलिसांची गंमत करायला साईडलाच थांबतो. आता मी ट्रॅफिकच मॅनेज करत नाही. बघू पब्लिक हालतं का. बघा आता ट्रॅफिक जॅम होईल. हे सिग्नल हँग झालेले आहेत. हे बघा सगळे सिग्नल हँग आहेत. सिग्नल हँग झालेले आहेत. अरे सिग्नल हँग झालेत, सिग्नल बंद पडलेत, सिग्नल बंद पडलेत. चला हे बघा मी सांगितल्यावर हलतायत. हे बघा सिग्नल बंदच आहेत अजून. हे बघा सिग्नल लागलेलेच आहेत. हे बघा सिग्नल बंद पडलेत, सिग्नल हँग आहेत.
हो, जाऊ का तेव्हा आता?
अरे सिग्नल हँग आहेत, चला. हे बघा हे असले ए आय सिस्टीमचे सिग्नल, सिग्नल हँग आहेत. पब्लिकला दिशा दाखवणारा कोणीही नाही आणि भारी भक्कम दंड पडू नये म्हणून जनता सिग्नल तोडत नाही. आता हे बघा, हे बघा, हे थांबूनच राहतील. यांना माहितीच नाही आहे सिग्नल हँग झालाय. कोण सांगणार? हे बघा सिग्नल हँग आहेत. सकाळी सकाळी कामाला जायच्या वेळेस हा खोळंबा आहे. सकाळी सकाळी सिग्नल लावायचे आणि देश अतिशय उत्तम प्रकारे डेव्हलप झाला हे दाखवायचं आणि सिग्नलच हँग आहेत. सकाळी सकाळी कामाला जायच्या वेळेस ही परिस्थिती आहे. आणि ऐन सोमवारी सिग्नल हँग आहेत. कालची शनिवारची उतरलेली नाही दिसत आहे, शनिवार रविवारची. सिग्नल हँग झालेत, हँग. सिग्नल बंद पडले. चला सिग्नल रे ग्रीन लागणारच नाहीये. हे बघा पब्लिक तसंच उभं आहे. हे बघा, अरे सिग्नल बंद पडलेत, चला सिग्नल बंद पडलेत, हँग झालेत. कालची उतरली नाहीये. दोन दिवस सुट्ट्या होत्या शनिवार रविवार, कालची उतरली नाहीये सिग्नलची. चला हँग झालेले सिग्नल. हे बघा हा सिग्नल रेड, तो सिग्नल रेड, इकडचाही सिग्नल रेड. पब्लिकला माहितीच नाहीये सिग्नल हँग आहे. आता हे परत थांबतील बघा, हे परत थांबतील काही ना काहीतरी. हे बघा आणि आता हे सिग्नल तोडतायत म्हणून यांच्यावर दंड मारायचे. वा, कॅमेऱ्याचे दंड, वा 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 वा. सिग्नल हँग झालेले आहेत, सिग्नल बंद आहेत. <laughs> सिग्नल बंद आहे. सगळीकडचे रेड लागले. ते बघा तिथं पण रेड लागलाय, इथं पण रेड लागलाय, तिथं पण रेड लागलाय. ते बघा तो पण रेड लागलाय. एक तासापासून सिग्नल बंद आहेत. <laughs> उभे राहा, सिग्नल बंद आहे, चला. सिग्नल हँग झाले, कालची उतरली नाही, चला. आहे का कोण आहे का? सकाळी सकाळी बिचारी लोक जॉबला जात आहेत आणि सिग्नल हँग आहेत. शनिवार रविवारची चढलेली उतरलेलीच नाहीये सिग्नलची.
मी बोललो की राग येतो यांना. ए आय सिस्टीमचे सिग्नल आहेत. अरे सिग्नल बंद आहे, चल चल चल, सिग्नल बंद आहे, सिग्नल बंद आहे, चल. अरे सिग्नल बंद आहे, चल. हे बघा, सांगून सुद्धा हलत नाहीये ते बघा. त्यांना वाटतंय मी शूटिंग करून त्यांच्याबद्दल बोंब मारणार आहे की बाबा ब- बसवाले सिग्नल तोडतायत. आता यांना काय माहिती आज सिग्नल हँग झालाय. चला, सिग्नल हँग झालाय, चला. सिग्नल बंद आहे, चला. बघा, पब्लिकला असं बोंब मारून सांगावं लागतंय. सिग्नल बंद आहे, चला. टिळक स्मारक चौकात, टिळक रोडवर सिग्नल हँग झालेले आहेत. कोणाला काही फिकीर नाहीये. सिग्नल बंद झाले, चला. हे बघा, सिग्नल बंद झाले, चला. सिग्नल हँग आहेत, कालची उतरली नाही, चला चला. सिग्नल बंद आहेत, कालची उतरली नाहीये सिग्नलची, चला. सिग्नल हँग झाले, तर चल ना बाबा. अरे सिग्नल बंद आहे. लोकांना सांगतोय सिग्नल बंद झाले तरी त्यांना विश्वास बसेना. त्यांना वाटतंय मी कॅमेऱ्याने दंड मारणार आहे त्यांना, पण त्यांना हे नाही माहिती की सरकार चुकीच्या पद्धतीने सिग्नल मॅनेज करतंय, त्याच्यामुळे मी बोंब मारतोय. हे बघा, हँग सिग्नल, स्मार्ट सिटी. अरे सिग्नल हँग झाले, सिग्नल बंद आहेत. दोन तासापासून हीच परिस्थिती आहे, ते दाखवतोय. चला चला, सिग्नल बंद आहेत. स्मार्ट सिटीमध्ये आलेलो आहे आपण, सिग्नलच बंद आहे, चला. हे बघा, पब्लिकला असं ओरडून ओरडून सांगतोय, चला सिग्नल बंद आहे, चला. सिग्नल बंद आहे, हँग झाले, चला. अरे चला, सिग्नल हँग झालेत. अरे सगळीकडे लाल लागलाय. ही परिस्थिती आहे पुण्यामध्ये, टिळक रोडवर, टिळक स्मारक चौकामध्ये सगळे सिग्नल लाल लागलेत. पब्लिक निघायला तयार नाही, कारण की एवढे भारी भक्कम दंड असतात. सिग्नल बंद पडलाय तरी पब्लिक नियम तोडायला तयार नाही. आता कसं जायचं पब्लिकनी? सकाळी ऐन कामाच्या वेळेस ही परिस्थिती आहे पुण्यामध्ये.